रणभूमी सजली आहे, सेनांचा गगनभेदी घोष झाला आहे आणि त्या क्षणी श्रीकृष्णाचे रथी अर्जुन उचलतो आपलं धनुष्य. अथ व्यवस्थितान दृष्ट्वा धार्तराष्ट्रान कपिध्वजः प्रवृत्ते शस्त्रसंपाते धनुरुद्यम्य पांडवः. अर्जुन उवाच. हृषीकेशं तदा वाक्यमिदमाह महीपते सेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापय मेऽच्युत. यावदेतान् निरीक्षे अहं योद्धुकामानवस्थितान् कैर्मया सह योद्धव्यमस्मिन् रणसमुद्यमे. धृतराष्ट्राच्या पुत्रांची सेना व्यवस्थित उभी पाहून कपिध्वजधारी अर्जुन म्हणजेच पांडव युद्ध सुरू होण्याच्या क्षणी आपलं धनुष्य उचलतो. अर्जुन श्रीकृष्णाला म्हणतो, हे हृषिकेश, हे अच्युत, माझा रथ दोन्ही सैन्यांमध्ये थांबवा, जेणेकरून मी पाहू शकेन की या युद्धासाठी कोण कोण उभे आहेत आणि माझं युद्ध कोणासोबत होणार आहे. हेच ते क्षण आहेत जेथे प्रश्न विचारला जातो आणि पुढे गीता उत्तर देते. युद्धभूमी शांत आहे, पण अर्जुनाचं मन विचारांनी गोंधळलेलं आहे. आणि आता तो श्रीकृष्णाला सांगतो, योत्स्यमानान वेक्षे अहं य एते अत्र समागताः धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धेर्युद्धे प्रियचिकीर्षवः. हे अच्युत, धृतराष्ट्राच्या दुर्बुद्धी पुत्रांसाठी युद्ध करायला जे हे योद्धे आले आहेत ते मला पाहायचं आहे. अर्जुनाचं म्हणणं ऐकून भगवान श्रीकृष्ण हलकेच रथ पुढे नेतात. संजय उवाच एवमुक्तो हृषीकेशो गुडाकेशेन भारत सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमम्. संजय म्हणतो, हे भारत धृतराष्ट्र, गुडाकेश अर्जुनाच्या विनंतीनुसार हृषीकेश श्रीकृष्णांनी रथ दोन्ही सैन्यांमध्ये उभा केला. भीष्मद्रोण प्रमुखतः सर्वेषांच महीक्षिताम उवाच पार्थ पश्यतान समवेतान कुरुनिती. रथ अशा ठिकाणी थांबवला गेला जिथे भीष्म, द्रोण आणि इतर महारथी उभे होते. श्रीकृष्ण म्हणाले, पार्था, पहा, समवेत उभे असलेले हे कुरुक, हीच ती घडी जिथे अर्जुनाला नुसतंच शत्रू दिसत नाहीत, तर दिसतात आप्त, गुरु आणि बांधव. आणि सुरू होतो एक आध्यात्मिक संघर्ष. रथ थांबतो आणि अर्जुनाचं मन गडद होतं, कारण समोर उभं असतं त्याचं स्वतःचं कुटुंब. हे युद्ध आता केवळ रणांगणावरच नाही, तर त्याच्या हृदयात देखील सुरू होतं. तत्रापश्यत् स्थितान पार्थ पितॄन् अथ पितामहान.
आचार्यान मातुलान भ्रात्यान पुत्रान पौत्रान सखींस्तथा श्वशुरान सुहृदश्चैव सेनयोरुभयोरपि तान समीक्ष्य स कौन्तेयः सर्वान बंधूनवस्थितान कृपया परयाविष्टो विषीदन्निदं ब्रवीत्. अर्जुनानं दोन्ही सैन्यांमध्ये पाहिलं. वडील, आजोबा, गुरु, मामे भावंड, पुत्र, पौत्र, मित्र, सासरे, सगळीकडे आप्तजनच आपल्यासमोर उभे होते. हे सर्व बंधू आपल्यासमोर युद्धासाठी उभे आहेत हे पाहून कौंतेय अर्जुन दया आणि करुणेनं भरून येतो. त्याच्या मनात शोक भरतो आणि तो म्हणतो, अर्जुन उवाच दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण युयुत्सुं समुपस्थितम सीदंती मम गात्राणि मुखं च परिशुष्यति. हे कृष्ण, माझे आप्त स्वजन युद्धासाठी तयार उभे आहेत हे पाहून माझं शरीर थरथरतंय, तोंड कोरडं पडतंय, माझा आत्मा हलतोय. हे आहेत त्या क्षणांचा शब्द जेव्हा वीर अर्जुनाच्या हृदयात शूरता नाही तर करुणा उसळते आणि भगवद्गीतेचा गूढ संवाद सुरू होतो. अर्जुनाचा आत्मविश्वास पूर्णपणे डळमळीत झालाय. हातातलं धनुष्य सुकतंय, शरीर थरथरतंय आणि मन भयानं ग्रासलेलं आहे. वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते गांडीवं स्रंसते हस्तात् त्वक्चैव परिदह्यते न च शक्नोम्यवस्थातुं भ्रमतीव च मे मनः निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव न च श्रेयो अनुपश्यामि हत्वा स्वजनमाहवे न कांक्षे विजयं कृष्ण न च राज्यं सुखानि च. माझं शरीर थरथरतंय, अंगावर रोमांच उठलेत, गांडीव धनुष्य हातातून निसटतंय आणि माझी त्वचा जणू पेटते. माझं मन भांबावलंय, मी नीट उभाही राहू शकत नाही. हे केशव, मला फक्त अशुभ संकेतच दिसतायत. माझ्या स्वजनांचा वध करून मला काहीही कल्याण दिसत नाही. मला विजय नको आहे, राज्य नको आहे, सुखही नको आहे. हे कृष्ण. अर्जुन आता केवळ योद्धा राहिलेला नाही, तो एक कोसळलेला माणूस आहे. मृत्यू आणि मोहाच्या मधोमध उभा असलेला अर्जुन आता श्रीकृष्णाला संपूर्णपणे शरण जातो आणि गीतेचा खरा प्रवास सुरू होतो. अर्जुनाचं मन आता अजून अधिक विषण्ण होतं. तो विचारतो, हे युद्ध जिंकल्यावरही जर माझे प्रियजनच नसले तर त्या विजयाचं काय अर्थ? किम नो राज्येन गोविंद किम भोगैर्जीवितेन वा येषामर्थे कांक्षितं नो राज्यम भोगाः सुखानि च त एमेऽवस्थिता युद्धे प्राणांस्त्यक्त्वा धनानि च.
आचार्याः पितरः पुत्रास्तथैव च पितामहा मातुलाः श्वशुराः पौत्राः श्यालाः संबंधिनस्तथा एतान्न हन्तुमिच्छामि घ्नतोपि मधुसूदन. हे गोविंद, राज्य, सुख, जीवन यांचा काय उपयोग? ज्यांच्यासाठी आपण हे सगळं मिळवायचं ठरवलं, तेच जर आता समोर मृत्यूसाठी उभे असतील तर? हे माझे आचार्य, वडील, पितामह, पुत्र आणि इतर नातेवाईक, हे सर्व जर युद्धात समोर उभे असतील तरी मी त्यांना मारू इच्छित नाही, अगदी ते मला मारायला आले तरीही. हे केवळ युद्ध नाही, ही एका माणसाची अंतःकरणातली तडफड आहे, जिथे धर्म एकीकडे आणि माया दुसरीकडे उभी आहे. पुढे अर्जुन श्रीकृष्णाला विचारतो, हे माझं कर्तव्य खरंच आहे का? आणि इथूनच सुरू होतो गीतेचा आत्मिक प्रवास. पहा फक्त Bhagavad Gita Shorts वर. जय श्रीकृष्ण.